नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये अधिकारी पदासाठी भरती जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे. तुम्हाला क्लास वन कॅटेगरीमधील पे स्केल या ठिकाणी त्रेपन्न सहाशे एक लाख दोन एक लाख दोन हजार नव्वद या पे स्केलमध्ये या ठिकाणी सॅलरी मित्रांनो मिळत आहे. कोणतीही पदवी असेल तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. नक्कीच एक चांगली संधी आहे, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. डिटेलमध्ये आपण माहिती या ठिकाणी घेणार आहोत. सुरू करूया मित्रांनो. बघा, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. E C G C limited यांच्यामार्फत मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे, जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्या अंडर येणारे एक एंटरप्राइज आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणारी नोकरी आहे. तुम्हाला नक्की या ठिकाणी चांगली संधी मिळत आहे. यामध्ये recruitment of officers, probationary officers अर्थात पीओ पदांसाठी ही भरती या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी तुम्हाला ऑनलाईन त्या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. आता या ठिकाणी जी भरती आहे ती मित्रांनो ऑल ओव्हर इंडिया होत आहे. मात्र यासाठी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी एक्झाम सेंटर्स दिलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. बघूया पुढे आपण पदाची माहिती घेऊया. तर त्यांनी काय म्हटलं आहे बघा, तर E C G C limited is a public sector enterprise आहे, जे wholly own by government of India, पूर्ण जिचं स्वायत्त आहे किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणारी एंटरप्राइज आहे, ज्यासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये प्रोबेशनरी ऑफिसर पदासाठी भरती होत आहे एक्झिक्युटिव्ह कॅडरमध्ये, ज्यासाठी त्रेपन्न सहाशे ते एक एक लाख दोन हजार नव्वद या दरम्यान तुम्हाला पे स्केल मिळत आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला dearness allowance, house rent allowance, house lease reimbursement, transport allowance, medical allowance, newspaper allowance सर्व गोष्टी या ठिकाणी मिळणार आहेत मित्रांनो, ज्याबाबत तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही आहे. सॅलरी तुमची टॉपमध्ये या ठिकाणी राहणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणाऱ्या नंबर ऑफ वॅकन्सीज कशा प्रकारे आहेत ज्या या ठिकाणी होत आहेत. तर टोटल नंबर ऑफ वॅकन्सीज तुम्ही या ठिकाणी राईट साईडला बघू शकता. टोटल चाळीस जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. या चाळीस जागांपैकी सोळा जागा या ओपनसाठी आहेत, अनरिझर्वसाठी आहेत, ईडब्ल्यू एसला तीन जागा आहेत, ओबीसीच्या अकरा जागा आहेत, एस टीच्या चार जागा आहेत, तर एस सीसाठी सहा जागा रिझर्व्ह आहेत. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला हे पाहायचं आहे किती जागा तुमच्या कॅटेगरीला पाहून तुम्ही या ठिकाणी मित्रांनो अर्ज करू शकता. टोटल चाळीस जागांसाठी मित्रांनो अर्ज करण्यासाठी जर एज्युकेशन क्वालिफिकेशन बघितला तर graduation degree, degree graduation in any discipline, कोणत्या विषयामध्ये तुमच्याकडे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इन्स्टिट्यूटची डिग्री असेल किंवा रिकग्नाइज बाय गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची युनिव्हर्सिटी कोणती असेल आणि त्या युनिव्हर्सिटीमधून तुमची कोणतीही डिग्री झालेली असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरा क्रायटेरिया त्यांनी मागितलेला नाही आहे, पर्सेंटेजचा क्रायटेरिया सुद्धा नाही आहे. पदवीधर असाल सिम्पली तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ॲडिशनल कोणतंही क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. तुमचं क्वालिफिकेशन कंप्लीट पाहिजे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता final result should have been declared on on before एक नऊ दोन हजार चोवीसच्या अगोदर तुमचा रिझल्ट हा डिक्लेअर असणे आवश्यक आहे आणि तुमच्याकडे फायनलचं मार्कशीट किंवा डिग्री सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे त्या दिवशी तुम्हाला अर्ज करण्यासाठी. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो एज लिमिट काय राहणार आहे, तर एज एकवीस वर्ष ते तीस वर्ष राहील मित्रांनो. एज लिमिट या ठिकाणी तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे ऑनलाईन अप्लाय करताना. या दरम्यान तुमचा जन्म असणे आवश्यक आहे. यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला पाच वर्ष रिलॅक्सेशन राहील, ओबीसीला तीन वर्ष रिलॅक्सेशन राहील, तर अपंग असाल तर या ठिकाणी दहा वर्ष एज रिलॅक्सेशन राहणार आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता.
पुढे आपण बघूया यासाठी रिक्रुटमेंट प्रोसेस कशा प्रकारे होणार आहे. तर रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये दोन स्टेजेस आहेत मित्रांनो. पहिला जे असणार आहे ते ऑब्जेक्टिव्ह टेस्ट असणार आहे, ज्यामध्ये टोटल तुम्ही बघू शकता दोनशे क्वेश्चन्स असणार आहे दोनशे मार्कांसाठी, ज्यामध्ये reasoning, English, computer knowledge, general awareness आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड याबाबतचे क्वेश्चन्स तुम्हाला विचारले येतील. टोटल एकशे चाळीस मिनिटांचा टाइम तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. यानंतर तुमचा डिस्क्रिप्टिव्ह पेपर मित्रांनो होणार आहे, ज्यामध्ये एसे रायटिंग आणि प्रिसाईज रायटिंग याबाबतचे प्रत्येकी वीस मार्क्स असे टोटल चाळीस मार्क असणार आहे आणि चाळीस मिनिटांमध्ये तुम्हाला ही एक्झाम द्यायची आहे. यासाठी एक्झामिनेशन सेंटर जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पाहता येईल मुंबई, ठाणे, नवी मुंबई, त्यानंतर पुणे, नागपूर हे एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये तुम्ही नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून ही एक्झाम त्या ठिकाणी देऊ शकाल. या व्यतिरिक्त तुमचा इंटरव्ह्यू सुद्धा मित्रांनो होणार आहे, हे फार महत्त्वाचं आहे. यासाठी Application फी बघा, ऑनलाईन अप्लाय करताना जर तुम्ही candidate S C S T handicap असाल तर एकशे पंच्याहत्तर रुपये फॉर्म फी तुमच्याकडून घेतलेली आहे. इतर कॅन्डिडेट जसे की जनरल असतील किंवा ओबीसी कॅटेगरीमधील त्यांना मात्र नऊशे रुपये फॉर्म फी भरायची आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला ही फी त्या ठिकाणी भरावी लागेल. यासाठी महत्त्वाच्या डेट्स तुम्ही बघू शकता, चौदा नऊ दोन हजार चोवीस पासून तेरा दहा दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. यासाठी जी ऑनलाईन रिटन एक्झामिनेशन असणार आहे ती सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला होईल. तर declaration result of online examination हा सोळा आणि त्यानंतर एकतीस डिसेंबरच्या दरम्यान होईल असेही त्यांनी सांगितलं आहे. आणि त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू सुद्धा होणार आहे, ज्याची तारीख तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. यासाठी मित्रांनो डिटेलमध्ये जी माहिती आहे ती मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये ॲड करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. लिंकमध्ये तुम्ही Notification रीड करा आणि जर इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल तर नक्की यासाठी अप्लाय करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.